Shri Swami Samarth. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये नवनाथ जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं तुम्हाला मी महत्त्व सांगणार आहे. नवनाथ ग्रंथ हा जो आहे बघा, वयोवृद्ध व्यक्ती झाल्यानंतर त्यांना लहान अक्षर दिसत नाही, त्यामुळे मोठ्या अक्षरामध्ये नवनाथ हा ग्रंथ तुमच्यासाठी प्रसारित केलेला आहे. त्यामुळे नवनाथ हा ग्रंथ लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही पठण करू शकतं. नवनाथ या ग्रंथामध्ये अतिशय अशी प्रभावी शक्ती आहे. कुठल्याही संकटावर, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करू शकता. नवनाथ ग्रंथाचं दर महिन्याला एक तरी पारायण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगिनी असतील किंवा माझे जे दादा असतील त्या सर्वांनी केलं पाहिजे. तर नवनाथ ग्रंथाचं पारायण केल्यामुळे काय होतं, जसं मिलिटरीतील लोक बॉर्डरवरती आपल्या सर्वांचं, आपल्या देशाचं रक्षण करत असतात, त्याप्रमाणे प्रत्येक घरामध्ये जर नवनाथ पारायण हे महिन्यातून एकदा केलं तर आपल्या घराचं रक्षण करण्याची जबाबदारी या नऊ नारायणांवरती म्हणजे नवनाथ देवांवरती असते. नवनाथ देव हे असे देव आहेत की जर समजा आपण त्यांच्या जवळ जाण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं तर 10 पाऊल ते आपल्याकडे येत असतात. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये दर महिन्याला एक तरी नवनाथ पारायण करणं ही सर्वांची जबाबदारी आहे आणि ते तुम्ही केलंच पाहिजे. नवनाथ पारायण करण्याने जर आपली संकटं दूर होणार असतील, आपल्या इच्छा पूर्ण होणार असतील, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं संरक्षण होणार असेल तर नवनाथ पारायण हे तुम्ही केलंच पाहिजे. पूज्य गुरु माऊली सांगतात, सर्वात आधी तुम्ही ग्रंथ समजून घ्या, मग संत समजून घ्या आणि मग भगवंत समजून घ्या. सर्वात आधी तुम्ही ग्रंथाचा अभ्यास करा, मग संतांचा आणि मग भगवंतांचा. ग्रंथ हा समजून घेतला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, पारायण केलं पाहिजे आणि जेव्हा आपण मनापासून सेवा करतो तेव्हाच तो ग्रंथ समजतो. तर नवनाथ महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दर महिन्याला एक नवनाथ पारायण नक्की करा आणि त्याचे चमत्कारिक अनुभव नक्की घ्या. अलौकिक असे अनुभव तुम्हाला येतील. अतिशय दिव्य असा हा नवनाथ ग्रंथ आहे. तुम्ही सुद्धा पारायण करा आणि अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.